हाय यूट्यूब फॅमिली, आज बघा सुमित आहे ना, काय झालं काय माहिती, शाळेतमधून आल्यापासून आहे ना सारखा रडतोय. तुम्हाला दाखवते पा कसा रडतोय, सांगत पण नाही काय झालंय म्हणून. हे बघा कसं बसलंय, झोपलंय, आल्यापासून रडतोय. सुमित इकडं वर तोंड कर, येवा, का रडतोय सांग. 12 वर्षाचं पोरगं पा कसं 2-3 वर्षाच्या पोरवाने रडतंय. काय झालं रडायला? रडायला काय झालं मला ते सांग पहिले.
काय नाही.
इकडं बघ माझ्याकडं, काय झालं रडायला?
काय नाही.
काय नाही, मग उगाच रडतोय.
हां.
काय झालं, का बर? हां सांग लवकर पटकन.
काय नाही झालं.
मग रडतो का बरे?
काल तुम्ही मारलं होतं.
नीट बोल, ऐकायला येत नाही.
काल तुम्ही मारलं होतं.
काल मी मारलो होतं म्हणून? का मारलं होतं, कारण काय होतं सांग.
मग मी फोन घ्यायला लागलो तर
नीट बसून बोल, ऐकायला येत नाही मला.
तुला कुठून फोन घ्यायला लागलो तर तुला जर लावलं तर ना इथं मला मारलं.
दोघं जण फोनवरून लढाई करतात, हे चांगलं आहे की वाईट आहे सांग बरं. तुलाही मारलं आणि त्याला पण मारलं ना, दोघांनाही मारलं ना मी ना. ते किती काल किती वाजायला मारलं होतं मी? 8 वाजायला रात्री. तर आता वाजते किती आहे? सकाळचे 10. सकाळी उठलो आम्ही, आवरून झालं, नाश्ता केला, शाळेत गेलो, शाळेतून 9:30 वाजता घरी आलो. 9:30 ते 10 वाजले, अर्धा तास आम्ही रडतोय ना. ते रात्री 8 वाजायला मारलेलं दुःख सकाळी 10 वाजायला होतंय का तुला? त्याला दुपारी पण मी सांगितलं होतं की अभ्यास कर, त्याने अभ्यास केला नाही. 1 तास गेम खेळत राहिला, 1 तास. माझं म्हणणं काय आहे, तू 1 तास गेम खेळत राहिला ना, त्याऐवजी तुम्ही 1 तास जर का अभ्यास केला असता ना तर मला खूप आनंद झाला असता ना.
मी हे कसं सगळं मिळून त्याला रात्री मार बसला. ते बी किती एक किंवा दोन चापट मारले असेल मी, त्याचं रडू एवढं. आमच्या टायमाला तर आम्ही काडीनं मार खायचो. मोठी मोठी काडी आणून तोडून आणायची आमची आई आणि आम्हाला मारायचे. आणि आजकालचे पोरं दोन चापट मारली तर त्यांचं रडणं अजून थांबतच नाही का नाही? का रे? आमच्या वर्गात आमची टीचर मोठी पट्टी ठेवायची मारायला. दिवसातून आम्ही किती किती वेळा पट्टे खायचो. इकडे बघ. तर मुलगी तरी तुझ्यापेक्षा स्ट्रॉंग राहते, ती तरी रडत नाही एवढं आठवण करू. शाळेमध्ये पण टीचरने मारलं तर असंच रडत बसतो का? मग मी तुला सांगितलं होतं ना, एक तास गेम खेळण्याच्या ऐवजी तू एक तास अभ्यास जर का करत बसला असता ना तर चांगलं राहतं. मला चांगलं पण वाटलं असतं की नाही गड्या हा सुमित एक तास अभ्यास करत बसला होता, तर जाऊ दे थोडा वेळ गेम खेळला तर काय हरकत आहे. हां, म्हटले असते की नाही? इकडे बघ, म्हटले असते की नाही? मग दोघं सारखे झगडा करत, जरा हात बोट लावले की झगडा त्यांचा चालूच राहतो. तू मोठा आहे ना, तुला समजायला पाहिजे की नाही सांग बरं. तू आता अभ्यास करायला बसायचं. तर वॉर्निंग दिलेली मी ना, दोघं जण जर का फोनला किंवा लॅपटॉपला हात जर का लावला की हातांवर फटके बसणार. ऐकतच नाही बिलकुल पण. ट्युशनमध्ये जातात तेवढंच, घरी अभ्यास करायला नकोच आहे दोघांना पण. आता हा मोठा जर का अभ्यास धरून बसला तो लहान आपच धरून बसल ना, नाही गड्या आपला भाऊ पण बसतोय तर आपण पण बसायचं. तो मोठा भाऊच बसत नाही, तो लहानाला कसं काय वळण लागणार सांगा बरं. हां, किती वेळा सांगावा मी ना मग, अरे बसा रे अभ्यासाला, बसा रे अभ्यासाला. शेवटी मार खाल्ल्याशिवाय त्यांना ऐकायलाच येत नाही. पण रोज रोज बी कसं मारवा सांगा बरं यांना. हा आहे काडीमुडीचं, अंगाला पण काही मास नाही आणि मारून बी काय करणार आहे. हां, बघ बरं इकडं. आता काय करशील तू?
अभ्यास.
हां?
अभ्यास.
मोठ्यानं बघ, कुंकुम फक्त येतं ऐकायला.
अभ्यास.
करणार का?
नाही.
नाही?
हा.
तू जर का अभ्यास करून सगळं कंप्लीट करून व्यवस्थित बसला तर मलाही भारी वाटेल ना. याने अभ्यास केलेला आहे की जाऊ दे, याने कार्टून बघू दे की किंवा काही गेम खेळू दे थोड्या वेळ, मी देईन ना. पण असं तू जर का म्हणशील मी अभ्यासच करणार नाही, फक्त गेमच खेळणार, मी कशाला देऊ मग तुला फोन किंवा लॅपटॉप? हां का रे सुमित? आता काय निश्चय केलं तू ना, काय करायचं आता?
अभ्यास.
हां?
अभ्यास.
फोन बघायचा?
अभ्यास झाल्यानंतर.
बरोबर.